जय गजानन. नमस्कार मैत्रिणींनो, मी तुम्हाला उलटी साधी वेणी शिकवत आहे. त्या दीदीचे केस आहेत ना खूप लांब आहेत बघा, शिकवतेच. हे का मैत्रिणींनो बघा, वेणी उलटी घालताना काय करायचं माहिती का, असं उंच विंचरायचं पूर्ण. हे का ह्या पद्धतीने उंच विंचरून घ्यायचं, ह्या पद्धतीने विंचरून घ्यायचं. महत्वाचे पॉईंट डोक्यात घ्या बरं का, आता महत्वाचा पॉईंट आहे हा. आता ही हा भाग आहे की नाही ताई वरती बघा, असं अशी मान करा, एक दोनच मिनिटं फक्त. हे का ही भाग आहे ना असा पूर्ण ह्या पद्धतीने, आणि हिथला वरचा बट घ्यायचा बघा, लक्षात आलं का, हे मधला पूर्ण भाग आहे. आणि उलटी वेणी ह्या पद्धतीने हो का ह्या असं करायचं. खालून हात घातलाय बघा मी, हो का हे असं, हो का हे असं अशी घट्ट वेणी घालून घ्यायची, फार सुंदर दिसते, छान वाटते बघा. मधून अधून घालत जावा, छान बी वाटत आहे ही वेणी. सगळा उलटा हात घ्यायचा, आपण जे सवसा घेतो ना तिथं उलटा घ्यायचा आहे बघा. बघा किती सुंदर वाटते. आणि ह्याला केस आहेत ना अशी जास्ती सोडायचे म्हणजे छान वाटते. कॉलेजच्या मुली असतात ना त्यांचे केस लांब असते ना, अशी वेणी घातली तर छान दिसते बघा. हो का कसली सुंदर वाटते बघा. ह्याला उलटी वेणी म्हणायची. आता तुम्ही म्हणसाल उलटी वेणी का कसं काय, पण छान वाटते. पहिले घालायच्या मुली, बऱ्याच मुली घालायच्या, आवडायची बी. बघा वेणी छान वाटते की नाही मैत्रिणींना. वेणी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. काय अडचण असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. मी अशाच नवीन नवीन हेअरस्टाईल दाखवत दाखवत राहील. तुम्ही जरूर शिका, व्हिडिओ बघत राहा. हेअरकट आहेत, हेअरस्टाईल आहेत, बरेच टिप्स दिलेले असतात पार्लरच्या मी. बाय मैत्रिणींनो.